नमस्कार, माझे नाव Ritesh Chaudhari आहे. मी यूट्यूबवर पहिल्यांदाच असल्या प्रकारे कविता सादर करत आहे आणि माझ्या जे पण यापुढे येणाऱ्या सगळ्या कविता माझ्या मनातून आलेले शब्द ते मी लेखणीत मांडतो आणि ते तुमच्यासमोर सादर करतो. आज 8 मार्च महिला दिन निमित्त मी एक कविता लिहिलेली आहे, आजची नारी, तीच तुमच्यासमोर सादर करत आहे. सलाम तुला, चार भिंतीत कोंडली, तू घराबाहेर पडली, तुझ्या चालण्यातून आज नवी वाट घडली, तरीही चालताना तू पाऊल टाक जपून, वासनेची गिधाड बसले टपून. तुझी नवी ओळख कर, तुझी नवी ओळख कर, सोबत घे महिलांना, स्त्री पुरुष समानतेचा धडाई घे पहिल्यांदा. जप तू आबरूला ओ स्त्री, जप तू आबरूला, आहे मोठा हा तुझ्यासमोर प्रश्न, कलियुगात येणार नाही वस्त्र पुरवायला कृष्ण. आज तू स्वतंत्र आहे, मी मानतो, आज तू स्वतंत्र आहे, नाही कुठली सक्ती आणि नाही तुला कुठली सक्ती. होत असेल अन्याय कुणावर, त्यातून तिला दे तू मुक्ती. घडव तुझं कर्तृत्व, ठरू दे जगाला भारी. ओ घडव तुझं कर्तृत्व, ठरू दे जगाला भारी, कळू दे साऱ्या लोकांना तुझ्यातली आदर्श नारी. नव्या विचारांची कास धर, होईल बदल फारसा. ऐक माझं, नव्या विचारांची कास धर, होईल बदल फारसा, तू चाल सावित्रीच्या प्रगतीचा वारसा. तूच आहेस मनू, तूच आहेस स्मृती, ऐक, तूच आहेस मनू, तूच आहेस स्मृती, जगाला कळू दे तुझ्या कर्तृत्वाची कृती, तुझ्या कर्तृत्वाची कृती. धन्यवाद. आणि ही माझी कविता तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंटद्वारे आणि सबस्क्राईब करून मला कळवा. धन्यवाद.